या मतदारसंघामध्ये आरोप जेवढे त्यांनी केले त्याबद्दल त्यांना धन्यवाद, त्यांना मी नमस्कार करतो, कारण त्यांनी जेवढे माझ्यावर आरोप केल्यामुळे मला त्यांनी खर्च केला माझ्यावरती. परत पत्रकार बंधूंना बोलून विशाल परब ही व्यक्ती किती बरी आहे किंवा वाईट आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे विशाल परब हे लोकांच्या घराघरात जाण्यासाठी त्यांनी मला मदत केली आणि मदत केल्याबद्दल मी खरोखर मनापासून त्यांचे धन्यवाद देतो.
ऊर्जा मिळाली.
ऊर्जा मिळाली. आणि तुम्ही अजून 15-20 मिनिटं राहिली आता अजून काय असेल तरी त्यांनी बोलावं, त्यामुळे मला ऊर्जा येण्याची क्षमता माझी वाढणार. आणि बघा, या सिंधुदुर्ग जिल्ह्यात कमी वयाचा तरुण उमेदवार मी आहे. अजून 5 वर्षांनी विशाल परब 40 वर्षाचे होणार, परंतु समोरचे उमेदवार अनेक 75, 80, आता 90 पर्यंत त्यांना घेऊन जायचं आहे की विशाल परब सारखा नवीन मुलगा आणायचा आहे हे लोकांनी ठरवलं पाहिजे. त्यामुळे लोक ठरवलेलं आहे, लोकांना काय सांगायची गरज नाही आहे. लोक खूप हुशार आहेत. आज या मतदारसंघात नाही, अख्ख्या कोकणामध्ये विशाल परब यांनी काम केलेलं आहे. सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ल्यामध्ये सुजलाम सुफलाम करण्याची ताकद, कॅलिफोर्निया करण्याची ताकद विशाल परबमध्ये आहे. परंतु कॅलिफोर्निया खूप लांबचं राहिले. पहिलं हॉस्पिटल सुधरूया, दुसरं बेकारी सुधरूया, हे पहिलं करूया, त्याच्यानंतर आपण सगळं सुसज्ज करूया. ही माझी प्रामाणिक भावना आहे. करण्याची क्षमता आहे. विशाल परब चुकला तर कान धरण्याची प्रत्येकाला मुभा आहे, परंतु समोरचे उमेदवारांच्या कानापर्यंत जाऊ आपण शकत नाही. हा महत्वाचा वीक पॉईंट समोरच्या पार्टीचा आहे.